नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी नाशिक फेमस मटकीचा रस्सा, काळ्या मसाल्याचा रस्सा, अगदी चुलीवर जशी टेस्ट लागते तशीच टेस्ट आपण आज बनवणार आहोत. तर इथे बघा, दोन कांदे मी फोडी करून घेतलेले आहे. मस्त गॅसवर जाळी ठेवलेली, भाजून घेतलेलं आहे. खोबरं पण भाजून घेतलं आहे, लसूण पण भाजून घेतलेला आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. एक साईडला मी कढई ठेवली, तेल टाकायचं आहे, जिरं टाकायचं, आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि स्वच्छ मटकी आपल्याला धुवून घ्यायची. मटकी टाकलेली, कढीपत्ता टाकून घेतला आहे, मीठ टाकून आपल्याला 2-3 मिनटासाठी आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर मसाला आपला थंड झालेला आहे, तर मसाला मी वाटून घेते. मसाल्यामध्ये कांदा, खोबरं आणि लसूण, अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली. ते कढई ठेवलेली, तेल टाकून घेतलेलं आहे. जो वाटलेला मसाला होता तो मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आमचा घरगुती मसाला असतो तो टाकून घेतला आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. तेलाचा आपल्याला इथे थोडा जास्त वापर करायचा. मस्त तरीवाली आपल्याला उसळ बनवायची आहे. तर ते मसाला तेल सुटेपर्यंत परतवायचा, पाणी टाकायचं आहे आणि मस्त अशी शिजून घ्यायची 2 ते 3 मिनटासाठी. बाय.